ऑल ऑफ you, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Sahitya Viewer Academy म्हणजे साहित्य व्ह्यूअर या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे संघ लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोग. बहुतेक लोकांना मराठीमधून हे शब्द माहितीच नाही, परंतु त्यांना U P S C म्हणजे काय आणि एम पी एस सी म्हणजे काय याबद्दल हे शब्द तरी माहिती असतात. तर U P S C म्हणजे संघ लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोग म्हणजेच काय होतो, एस पी एस सी होतो. पण आपण इथे एम पी एस सी म्हटलं कारण ते महाराष्ट्राशी रिलेटेड आहे म्हणून. जसं तुम्ही बिहारमध्ये गेले तिथं पी एस सीज आहेत, मग ते बी पी एस सी म्हणजे बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशन, महाराष्ट्रामध्ये आहे तर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, गुजरातमध्ये गेलं तर जी पी एस सी होईल म्हणजे गुजरात पब्लिक सर्व्हिस कमिशन. अशा प्रकारे राजस्थानमध्ये गेले तुम्ही तर राजस्थान पब्लिक सर्व्हिस कमिशन, अशा प्रकारे राज राज्य लोकसेवा आयोग असतात. आपण कुठे राहतो? महाराष्ट्रामध्ये, म्हणून आपल्या पी एस सीचं नाव काय आहे? एम पी एस सी म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. ओके, तर आज आपण डिटेलपणे आणि तुलनात्मक पद्धतीने एम पी एस सीमध्ये आणि यू पी एस सीमध्ये काय फरक आहे, कोणत्या पद्धतीच्या तरतुदी असतात, काय पात्रता लागते, त्यांची नियुक्ती काय अस नियुक्ती किती म्हणजे कशी करतात, कोण करते, त्यांचा कार्यकाळ किती आहे, त्यांचे वेतन भत्ते, तसेच त्यांचं निवृत्तीवेतन, पद सोडल्यानंतर ते काय करू शकतात, त्यांना काय अधिकार आहेत किंवा कर्तव्य आहेत किंवा त्यांच्या काही मर्यादा आहेत का, त्याच्याशी संबंधित काय घटनात्मक तरतुदी आहेत, त्याच्याशी संबंधित ते काही घटनात्मक स्थान आहे, कोणत्या भागामध्ये, कोणत्या कलमांमध्ये म्हणजे आर्टिकल्समध्ये यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ते प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट समजून घेणार आहे. आणि हे लेक्चर तुम्हाला U P S C, M P S C आणि सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. इवन सरळ सेवा परीक्षामध्ये सुद्धा अध्यक्ष असतात किंवा त्यांचा कार्यकाळ असतात किंवा बडतर्फी वगैरे यावर एक वन लाईनर म्हणून सुद्धा प्रश्न विचारले जातात. कोणतीही परीक्षा द्या, हे लेक्चर एकदम बेसिक आहेत आणि याबद्द आणि याबद्दल सर्वांना माहिती असायलाच पाहिजे आणि एक जनरल अवेअरनेससुद्धा सर्वांना असायला पाहिजे. तर महत्त्वाची गोष्ट अशी की याआधीसुद्धा आपण लेक्चर घेतलेले आहेत, आपल्या बऱ्याचशा सिरीजसुद्धा आहे, सिनोनॉम सिरीज आहे, त्याच्यानंतर आपण वन वर्ड सबस्टिट्यूशनची सिरीज घेतलेली आहे, समाजसुधारक यांच्याबद्दलसुद्धा लेक्चर अपलोड केलेले आहेत. याशिवाय आपण महालेखापाल, महाधिवक्ता आणि महान्यायवादी यांच्याबद्दल सुद्धा लेक्चर अपलोड केलेले आहेत. सॉरी फॉर डिस्टर्ब, थोडासा आवाज होतो तो सहन करून घ्या. ठीक आहे, आता समोर आपण बघतो. तसंच महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधीचे लेक्चर तुम्ही बघू शकता आणि नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशनसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन आणि अपडेटेड लेक्चरची माहिती मिळत असते, ते यूट्यूब तुमच्यापर्यंत पोहोचत असते, म्हणून बेल आयकॉनला प्ले नक्की प्रेस करा. ठीक आहे, तर आता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करणार आहे किंवा आहोत. तर लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं, पार्श्वभूमी सांगितली, लेक्चरमध्ये आपण काय काय करणार आहोत म्हणून आणि काय काय घेणार आहोत म्हणून. तर यामध्ये ही हँड म्हणजे ह्या ज्या आहेत त्या हँड रिटन नोट्स आहेत आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचेसुद्धा लेक्चर अपलोड करणार आहोत. तर यामध्ये आपण लेक्चरला सुरुवात करूया सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण संघ लोकसेवा आयोग आहे आणि राज्य लोकसेवा आयोग आहे त्याबद्दल समजून घेऊ. त्याच्यानंतर संयुक्त राज्य लोकसेवा आयोग आहे, त्याला जे पी एस सी असं म्हणतात, त्याबद्दलसुद्धा समजून घेऊ. आणि नंतर आपण आपल्या महाराष्ट्राचा एम पी एस सी जो आयोग आहे त्याबद्दल समजून घेऊ. आता एक एक गोष्ट आपण व्यवस्थितरित्या समजून घेतली तर आपल्याला स्पष्ट होईल. तर आता Union Public Service com Service Service Commission आहे किंवा यू पी एस सी आहे किंवा एम पी एस सी आहे, दोन्ही पण ह्या काय आहेत, घटनात्मक संस्था आहेत. म्हणजे गुणवत्ता पद्धतीचं रक्षणकर्ता म्हणून त्यांना ओळखलं जाते. आता गुणवत्ता पद्धतीचं रक्षणकर्ता म्हणजे नेमकं काय, तर काही गोष्टी आणखी स्पष्ट करते. बघा, यू पी एस सीबद्दल थोडक्यात सुरुवातीला सांगते की यू पी एस सी जी आहे ते केंद्रीय भरती संस्था आहे, जी भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजे I A S आहे किंवा पोलीस सेवा जसं I P S आहे किंवा परराष्ट्र सेवा त्यामध्ये I F S आहे, I F S आणि इतर केंद्रीय सेवांसाठी परीक्षा घेते. आणि ही देशातील सर्वोच्च पदांसाठी पात्र उमेदवारांची निवड करते. म्हणजेच राष्ट्रीय स्तरावर आपण बघतो की यू पी एस सीला महत्त्व आहे. तसंच आता राज्य लोकसेवा आयोग आहे, तर राज्य लोकसेवा आयोग काय करते की त्या राज्यातील त्या त्या राज्यातील गट अ बट ब गट अ ब आणि क म्हणजे क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री अशा पदांसाठी परीक्षा घेत असते. म्हणजे आता आपण बघतो त्याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी आहे किंवा उपविभागीय पोलीस अधिकारी डी वाय एस पी आहेत, तहसीलदार आहेत किंवा बी डी ओ आहेत इत्यादी परीक्षांसाठी काय घेत असते, इत्यादींसाठी स्पर्धा परीक्षांचे आयोजन करत असते. तर हे कोण करत असते, राज्य लोकसेवा आयोग करत असतो त्या त्या राज्याचा. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की केंद्रीय लोकसेवा आयोग आहे आणि राज्य लोकसेवा आयोग आहे यांच्यामुळे गुणवत्ता पद्धतीचं रक्षण करता, म्हणजेच जे काही देशातील सर्वोच्च पदं असतील त्या पदामध्ये अधिकारी घडवण्याचं, त्याचप्रमाणे अधिकाऱ्यांच्या स्पर्धा परीक्षांचे आयोजन करणं करण्याचं जे काम आहे ते यांच्याजवळ असते. म्हणून आपण बघतो यांच्या हाती असते, म्हणून आपण म्हणतो गुणवत्ता पद्धतीचं रक्षण करता म्हणून यांना ओळखलं जाते. तर आता तुम्हाला समजलं, की पॉईंट असे आहेत की यू पी एस सी आणि जे पी एस सी म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला, sorry S P S C म्हणजेच काय तर स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे राज्य लोकसेवा आयोग. यामध्ये फरक असा आहे की संघ लोकसेवा आयोग आहे तो केंद्राच्या ठिकाणी, राज्य लोकसेवा आयोग राज्याच्या ठिकाणी आहे. संघ लोकसेवा आयोग याद्वारे राष्ट्रीय पातळीवर चाचणी परीक्षा होते किंवा परीक्षा होते स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर, जसं I A S, I P S, I F S, I R S, C D S, N D A इत्यादी तर M P C M P S C किंवा आपण राज्य लोकसेवा आयोग म्हणू, तर त्यामध्ये deputy collector, D Y S P, तहसीलदार, बी डी ओ आणि S T I, P S I इत्यादींसाठी परीक्षा होत असते. तर जे UPSC आहे तिचं जे काम आहे किंवा त्या आयोगाचं काम आहे ते संपूर्ण भारतभर असते. तर जे काही राज्य लोकसेवा आयोग आहे त्या त्या राज्यापुरतं ते मर्यादित असते. आणि आता एक साधी गोष्ट आहे, UPSC चं काम राष्ट्रीय स्तरावर आहे म्हणजे ऑल इंडिया लेवलला आहे आणि राज्य लोकसेवा आयोग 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 आहे म्हणजेच काय राज्य पातळीवर आहे. अशा प्रकारे आपण दोन्हीमधला फरक समजून घेतला. आता तुम्हाला काही गोष्टी एकदम क्लिअर झाल्या असतील. आता आपण त्याचं महत्त्व समजून घेतलं. आता त्याचं घटनात्मक स्थान कोणतं आहे ते समजून घेऊ. तर भाग चौदामध्ये प्रकरण दोन कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस हे राज्य लोकसेवा आयोग आणि संघ लोकसेवा सेवा आयोग आहे दोघांनासुद्धा लागू होते. काय सांगितलं मी घटनात्मक स्थान की भाग चौदामध्ये प्रकरण दोन कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस, article three one five two three two three. समजलं? म्हणजे दोन वेळा आपलं हे दोन तीन वेळा आपलं रिव्हिजन झालं म्हणजे हे आर्टिकल तुम्हाला हे जे आर्टिकल आहेत ते तुम्हाला लक्षात राहतील. आता यांची नियुक्ती कोण करते? आता संघ लोकसेवा आयोग आहे, UPSC आहे, तर त्यांची नियुक्ती जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, जे काही स्पर्धा परीक्षेतून निवडून गेले असतील त्यांची नियुक्ती करण्यासाठी आपण संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSC ला निवडलं. आणि UPSC आयोगामध्ये जे काही अध्यक्ष असतात किंवा त्याचे अध्यक्ष आहेत, सदस्य आहे, यांची नियुक्ती कोण करणार आहे? तर राष्ट्रपती करतील. म्हणजे ते राष्ट्रपतीच्या विवेकाधिकारावर सोडलं आहे की किती सदस्य ठेवायचे. अध्यक्षांची नियुक्ती राष्ट्रपती करतात आणि सदस्यांची नियुक्ती राष्ट्रपतींच्या विवेकाधिकारावर सोडलेलं आहे की ते जवळजवळ अध्यक्षांसहित नऊ ते अकरा इत्यादी असतात. तसंच राज्य लोकसेवा आयोग आहे. राज्य लोकसेवा आयोगामध्ये कोण असतात? वरिष्ठ घटनात्मक पद म्हणजे राज्यपाल असतात. आता राज्यपाल असतात तर मग राज्यपाल काय करतील? राज्य लोकसेवा आयोग आहे त्यातील अध्यक्षांची निवड करतील आणि सदस्यांची निवड ही सुद्धा राज्यपालांच्या विवेकाधिकारा विवेकाधिकारावर सोडलेली आहे. आता बऱ्याच जणांना राष्ट्रपती आणि राज्यपाल यातला फरक समजत नाही. तुम्ही आता आपल्या सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत आणि त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि यांच्याशी संबंधित जर तुम्हाला कर कलम किंवा आर्टिकल माहिती असतील तर ते सुद्धा आणि ॲडिशनल माहितीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. इथे तुम्हाला क्लिअर झालं की UPSC आहे. UPSC मध्ये जे काही अध्यक्ष आणि सदस्य असतात त्यांची नियुक्ती कोण करणार आहे? राष्ट्रपती करतील केंद्राच्या पातळीवर. आणि राज्य लोकसेवा आयोग आहे तर त्यांची त्याच्यामध्ये जे काही स्टेट पी एस सीचे अध्यक्ष किंवा सदस्य असतील त्यांची नियुक्ती कोण करणार आहेत? तर राज्यपाल करणार आहेत. बरोबर आहे. मग आता हे नियुक्ती करणार आहेत पण यांच्यासाठी काय पात्रता लागते? कोणालाही बसवता येते का? कोणी उठला किंवा कोणी आला चला घ्या बसा असं होऊ शकत नाही. मग याच्यासाठी काय पात्रता लागते? किमान निम्मे सदस्य जे आहेत ते केंद्र किंवा राज्य सरकारच्या सेवेमध्ये दहा वर्ष काम केलेले असावेत, ही त्याची पात्रता आहे. तेव्हाच कुठे अध्यक्ष किंवा सदस्य आपण आपण म्हणजे अशी पात्रता असेल तेव्हाच ते त्या पदावर बसू शकतात. यांचा जो कार्यकाळ आहे तो घटनेत नमूद नाही. मग कार्यकाळ कशा पद्धतीने असते? जर केंद्राच्या पातळीवर आपण बघतो सहा ते पासष्ट वर्ष, म्हणजे यापैकी जो आधी पूर्ण होईल तो, आणि राज्य पातळीवर आपण बघतो की सहा ते बे बासष्ट वर्षे, म्हणजे याआधी काय झालं होतं की बासष्ट वर्ष नव्हता, साठच वर्ष होता राज्य पातळीवर आपण बघतो, पण त्यासाठी एक्केचाळीसवी घटना दुरुस्ती केली आणि एक्केचाळीसव्या घटना दुरुस्तीने सहा ते बासष्ट वर्ष वर्ष म्हणजे जास्तीत जास्त सहा वर्ष किंवा जास्तीत जास्त बासष्ट वर्ष यापैकी जो आधी कंप्लीट होईल तो तो याचा कार्यकाळ आहे. घटनेत सांगितलेला आहे का? घटनेत सांगितलेला नाही. लक्षात ठेवा, या स्टेटमेंटवर प्रश्न विचारलेला आहे. तर आणखी आता हे झालं, आपण कार्यकाळ म्हणजे याचा कार्यकाळ आपण बघितला. तर बडतर्फी कोण करते? नियुक्ती तो कोण करत आहेत? केंद्र पातळीवर राष्ट्रपती करत आहे, राज्य पातळीवर राज्यपाल करत आहे. पण बडतर्फीचा अधिकार त्यांना आहे का? तर राष्ट्रपती गैरवर्तनाच्या कारणावरून संबंधित सदस्याची चौकशी करायला सर्वोच्च न्यायालयाला कळवतात. सर्वोच्च न्यायालय काय करते? चौकशी घेते आणि चौकशी अंतर्गत दोषी जर आढळले तर राष्ट्रपतींना ब मग नंतर राष्ट्रपती त्यांना बडतर्फ करतात. कोणाच्या सल्ल्यानुसार? सुप्रीम कोर्टाच्या सल्ल्यानुसार. सुप्रीम कोर्टाचा जो सल्ला असतो तो राष्ट्रपतींवर बंधनकारक असतो. हे सुद्धा स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे. आता इथे एक गोष्ट की पॉईंट असा आणि जिथे आपली फसगत होते प्रश्नांमध्ये तो म्हणजे असा की राज्य पातळीवरचे राज्यपाल यांनी निवड केलेले अध्यक्ष आणि सदस्य असतात, बरोबर आहे, त्यांची नियुक्ती राज्यपाल करतात, मात्र त्यांना बडतर्फी ते करतात का? नाही. तर लक्षात ठेवा, यू पी एस सीचे सदस्य किंवा अध्यक्ष असो किंवा एम पी एस सीचे सदस्य किंवा अध्यक्ष असो, तर त्यांना बडतर्फी बडतर्फीचा बडतर्फीचा अधिकार जो आहे तो कोणाला आहे? राष्ट्रपती यांना आहे. बडतर्फीचा अधिकार सर्वस्व राष्ट्रपती यांना आहे म्हणून लक्षात ठेवा. वाटल्यास राजीनामा ते राज्यपालांकडे, राज्य लोकसेवा आयोगाचे राज्यपालांकडे आणि संघ लोकसेवा आयोगाचे राष्ट्रपतींकडे देऊ शकतात, मात्र बडतर्फीचा अधिकार पूर्णपणे कोणाला येतो तर राष्ट्रपतीला. पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे नाही, तर त्यासाठी सुद्धा चौकशी आयोग नेमावा लागतो सुप्रीम कोर्ट कोर्टला, आणि त्याच्यानंतर चौकशी आयोगामध्ये दोषी वगैरे आढळले तर मग सुप्रीम कोर्टाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक असतो आणि तेव्हाच कुठे त्यांना बडतर्फी बडतर्फ करता येते. हे वेतन व भत्ते आणि निवृत्तीवेतन कशा पद्धतीने असतात ते सुद्धा आपण समजून घेऊ. तर यू पी एस सी आहे तर यू पी एस सीच्या अध्यक्ष आणि सदस्य आहेत त्यांचे वेतन भत्ते भारताच्या संचित निधीतून जातात. तर राज्य लोकसेवा आयोग आहे त्यांच्या अध्यक्ष सदस्यांचे वेतन भत्ते राज्याच्या संचित निधीतून जातात. तर आता तुमच्यासाठी प्रश्न आहे, संचित निधी यासाठी कोणते कलम किंवा आर्टिकल आहे आणि केंद्राचा संचित निधी कोणाच्या आधिपत्याखाली येतो किंवा राज्याचा संचित निधी कोणाच्या आधिपत्याखाली येतो हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता पुढचा प्र म्हणजे टॉपिक असा आहे की आता यांचं हे सगळं झालं, पद झालं, कार्यकाळ झालं, बडतर्फी झालं, राजीनामासुद्धा झाला. आता महत्त्वाची गोष्ट की यांनी पद सोडलं समजा, तर पद सोडल्यानंतर यांना नियुक्ती देता येते का, यासाठी सुद्धा प्रश्न विचारले जातात. आता बघा, यू पी एस सीच्या सुरुवातीला यू पी एस सीबद्दल सांगते. तर यू पी एस सीचे ते अध्यक्ष असतात. तर आता तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे यू पी एस सीचे सध्याच्या सध्याचे अध्यक्ष कोण आहेत ते. तर लक्षात ठेवा, यू पी एस सीचे अध्यक्ष असतात ते राज्य किंवा केंद्र सरकारमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतात. काय स्टेटमेंट आहे? यू पी एस सीचे अध्यक्ष आहेत ते राज्य किंवा केंद्र, राज्य पण नाही आणि केंद्र पण नाही, सरकारमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नाहीत. मात्र मात्र लक्षात घ्या एक गोष्ट, सदस्य जे आहेत ते यू पी एस सीचे असो किंवा राज्य लोकसेवा आयोगाचे असो, म्हणजे S P C S P S सीचे असो, ते अध्यक्षपदासाठी पात्र असतात. कोण? सदस्य, अध्यक्ष नाही. कोण? सदस्य अध्यक्षपदासाठी पात्र असतात, मात्र राज्य सरकारांमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतात. हे स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे, पुन्हा रिपीट करते. अध्यक्ष जे आहेत ते राज्य किंवा केंद्र सरकारमध्ये पुनर्नियुक्तीस पात्र नाहीत आणि सदस्य आहेत ते यू पी एस सीचे असो किंवा राज्य लोकसेवा आयोगाचे असो, ते अध्यक्षपदासाठी पात्र आहेत, मात्र सरकारमध्ये मात्र राज्य सरकारमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नाही. ठीक आहे. तर त्याचप्रमाणे राज्याचं सुद्धा आहे. राज्यामध्ये आपण बघतो की राज्य लोकसेवा आयोग आहे, तर त्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्य आहेत. अध्यक्ष आणि सदस्य यू पी एस सीच्या अध्यक्ष आणि सदस्याप्रमाणे इतर एस पी एस सी म्हणजे इतर लोकसेवा आयोगांच्या अध्यक्षपदासाठी पात्र, मात्र राज्य किंवा केंद्र सरकारमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नाहीत. हे सुद्धा स्टेटमेंट आहे, ते व्यवस्थितरित्या समजून घ्या. अध्यक्ष आणि सदस्य आहेत कुठले राज्य लोकसेवा आयोगाचे असो, कोणत्याही राज्याचा राज्य लोकसेवा आयोग असो, त्याचे अध्यक्ष आहेत किंवा सदस्य आहेत, ते यू पी एस सीच्या अध्यक्ष किंवा सदस्यपदी, यू पी एस सीच्या अध्यक्ष किंवा सदस्यपदी किंवा इतर राज्याच्या अध्यक्षपदासाठी पात्र, मात्र राज्य किंवा लोक राज्य किंवा केंद्र सरकारमध्ये पुनर्नियुक्तीस पात्र नाहीत. अशा पद्धतीने आपण हे स्टेटमेंट इथं समजून घेतलं. यावर खूप वेळा प्रश्न पड पडलेला आहे, म्हणून व्यवस्थितरित्या समजून घ्या, रिपीट करा, रिव्हिजन करा, तेव्हा तुम्हाला समजून जाईल. अधिकार व कर्तव्य काय आहे? तर आता यू पी एस सी आहे, तर यू पी एस सीचे अधिकार कर्तव्य काय असेल की संघ अखिल भारतीय सेवा आहे किंवा भारतीय संघ सेवा आहे, यातील नियुक्तीसाठी परीक्षा घेणं, कार्मिक व्यवस्थापन करणं, यू पी एस सीचे अहवाल राष्ट्रपतींना सादर करणं, मग ते यू पी एस सीचे अहवाल राष्ट्रपतींकडे दिल्यानंतर राष्ट्रपती ते संसदेसमोर मांडतात आणि जेथे आयोगाचा सल्ला स्वीकारण्यात आला नाही तिथं स्पष्टीकरण देणं गरजेचं असतं, यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. जे राष्ट्रपती यू पी एस सीचे जे अध्यक्ष किंवा सदस्य असतात तो वार्षिक अहवाल जे आहे ते राष्ट्रपतींना सादर करतात, राष्ट्रपती संसदेसमोर मांडतात आणि त्यानंतर सकारण स्पष्टीकरण देणे, आयोगाचा सल्ला जर स्वीकारण्यात आला नाही तर त्यासाठी स्पष्टीकरण देणे गरजेचं असते. परंतु एक गोष्ट की अशी की मंत्र्याला किंवा विभागाला यू पी एस सीचा सल्ला नाकारण्याचा अधिकार नाही. हे सुद्धा स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे की मंत्री असो किंवा विभाग असो कुठलाही, आता यू पी एस सीचा जो सल्ला आहे तो ते नाकारू शकत नाही. अशा प्रकारे आपण यू पी एस सीबद्दल समजून घेतलं. आता तसंच राज्य लोकसेवा आयोग आहे. राज्य लोकसेवा आयोगामध्ये आपण बघतो ते सुद्धा स्पर्धा परीक्षांचं आयोजन करतील, त्याची व्यवस्था करतील आणि अहवाल आहे तो राज्यपालांना सादर करतील. मग रा राज्यपाल आहे, राज्यपाल कुणाला सादर करतील करतील तो अहवाल विधिमंडळासमोर मांडतील. विधिमंडळामध्ये आयोगाचा सल्ला जर स्वीकारण्यात आला नाही तर त्यासाठी सकारण स्पष्टीकरण देणे गरजेचं असते. प्रकारे आपण यू पी एस सी आणि राज्य लोकसेवा आयोग आहे याबद्दल समजून घेतलं. आता यावर काय मर् मर्यादा आहेत? आयोगाने जर समजा जो काही सल्ला दिला असेल कुठलाही असो, यू पी एस सी असो किंवा एस पी एस सी असो, तर तो सल्लागार स्वरूपाचा असते, एकदम सरकारवर एकदम बंधनं नाही टाकत किंवा बंधनकारक नाही आहे, म्हणून ह्यासुद्धा मर्यादा आहेत. तर अशा प्रकारे आतापर्यंत लेक्चर आपण समजून घेतलं. लेक्चर रिपीट बघा. मध्ये आता हा तक्ता तुम्हाला रिकामा दिसत असेल तर यामध्ये आपल्याला पहिले अध्यक्ष कोण यू पी एस सीचे, तसंच त्याचप्रमाणे एम पी एस सीचे पहिले अध्यक्ष कोण आणि सध्याचे अध्यक्ष कोण याबद्दल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे आणि याचं उत्तरसुद्धा द्यायचं आहे. हा बॉक्स मुद्दाम रिकामा ठेवण्यात आलेला आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत की यू पी एस सीचे पहिले अध्यक्ष कोण आहेत आणि आता सध्याचे अध्यक्ष कोण आहेत आणि अध्यक्ष आहेत ते कितवे आहेत, त्यांच्याबद्दल अधिकची माहिती तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे राज्य लोकसेवा आयोग आहे, तर राज्य लोकसेवा आयोगामध्ये आपल्या एम पी एस सीचा पकडा तुम्ही. राज्य लोकसेवा आयोग म्हणजे कोणतं द्याल तर एम पी एस सी आहे. एम पी एस सीचे पहिले अध्यक्ष कोण होते आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे आपण राज्य लोकसेवा आयोग आणि यू पी एस सी याबद्दल समजून घेतलं. आता आपण आपण महाराष्ट्रातील एम पी एस सी आहे त्याबद्दल डिटेल समजून घेणार आहोत. तर एम पी एस सी काय आहे तर तर महाराष्ट्र ला राज्य लोकसेवा आयोग आहे. तीनशे कलम तीनशे पंधरा अंतर्गत याची स्थापना करण्यात आलेली आहे. स्थापना जी आहे ती एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. आता तुम्हाला इथं प्रश्न पडला असेल की यू पी एस सीची स्थापना कधी झाली. आता हा सुद्धा प्रश्न तुमच्यासाठी की यू पी एस सीची स्थापना कधी झाली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता हे तुम्ही तुम्हाला सांगितलं, जसं राज्य लोकसेवा आयोग आहे त्याचप्रमाणे एम पी एस सी आहे. एम पी एस सीमध्ये रचना यामध्ये एक अध्यक्ष किंवा पाच सदस्य नेमणूक जी आहे ते राज्यपालांद्वारे केली जाते. आणि महत्त्वाचे म्हणजे सहा ते बासष्ट वर्ष यासाठी कोणती घटना दुरुस्ती करण्यात आली, एक्केचाळीसवी, ते सुद्धा तुम्हाला सांगितलं. याआधी साठच वर्ष होतं, म्हणजे जास्तीत जास्त साठ वर्षे वयापर्यंत ते पदावर राहू शकत होते, परंतु एक्केचाळीसवी घटना दुरुस्ती झाली आणि त्याच्यानंतर त्या वय जे आहे ते बासष्ट वर्ष करण्यात आलं.
वाक्य आहेत आणि दोन ब्रीदवाक्य आहेत. प्रामुख्याने आपण जर बघतो की स्वसुख निर्भिलाष खिदते लोकहित हेतू, म्हणजे कोणतीही अभिलाषा न ठेवता लोकहितासाठी स्वतःच्या सुखाकडे दुर्लक्ष करणे हे एका अधिकाऱ्याचं कर्तव्य असते. तर एम पी एस सीचं ब्रीदवाक्य नेमकं काय आहे तर सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा नाश, हे जे आहे ते आपल्या एम पी एस सीचं काय आहे तर ब्रीदवाक्य आहे. आणि अधिकाऱ्यांसाठी स्वसुख निरभिलाष खिदते लोकहेतू, म्हणजे कोणतीही अभिलाषा न ठेवता, कोणत्याही पदाची अभिलाषा न किंवा स्वार्थ न ठेवता लोकहितासाठी स्वतःच्या सुखाकडे दुर्लक्ष करणे हे वाक्य आहे, हे अधिकाऱ्यांना उद्देशून म्हटलं जाते. तर अशा प्रकारे म्हणजेच अधिकाऱ्यांना म्हणजे राज राज्यसेवा अधिकारी आहेत यशदामध्ये किंवा प्रशासकीय सेवा प्रशिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी स्वस्व स्वसुख निर्भिलाष खिदते लोकहिताय हे वाक्य किंवा ब्रीदवाक्य त्यांच्यासाठी असते आणि या पद्धतीने त्यांना काम करावे असं अपेक्षित असते. तर अशा प्रकारे. आणि एम पी एस सी काय करते तर ते तुम्हाला माहितीच आहे, आपण जे करत आहोत की स्पर्धा परीक्षांचे आयोजन करते, त्याची प्रक्रिया राबवते, त्याच्यानंतर मला म्हणजे राज्यपालांना काय करते तर अहवाल सादर करते. राज्यपाल कुठे करतील तो अहवाल सादर विधिमंडळात करतील, ते आपण प्रोसेस आधी बघितलीच आहे. हे झालं, आपण काय बघितलं, यू पी एस सी बघितली, राज्य लोकसेवा आयोग बघितला, राज्य लोकसेवा आयोगमध्ये पर्टिक्युलरली आपण एम पी एस सी बघितले म्हणजे महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग बघितला, त्याची कलम आर्टिकल बघितले. आता तसंच J P S C J P S C अस एस सी असते, म्हणजेच काय म्हणतात त्याला संयुक्त राज्य लोकसेवा आयोग. दोन किंवा दोनपेक्षा जास्त राज्यांसाठी जे पी एस सीची स्थापना केली जाते. संसदेच्या कायद्याने हे स्थापन केलेली एक वैधानिक संस्था म्हणजे त्याला स्टॅच्युटरी बॉडी आपण असं म्हणतो. त्यामध्ये राष्ट्रपती, अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती आणि बडतर्फी करतात. याचा पण कार्यकाळ सहा ते बासष्ट वर्ष असतो. आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये पंजाबमधून हरियाणा वेगळा झाल्यानंतर काही काळ संयुक्त लोकसेवा आयोग अस्तित्वात होता. आता आपण बघतो की स्टेट होते, सुरुवातीला राज्यांची निर्मिती झाली, मग राज्यांची निर्मिती राज्यातून वेगळा रा एखादं वेगळं राज्य झालं, मग अशा वेळेस स्पर्धा परीक्षांचे आयोजन घ्यायचे असेल, अशा वेळेस दोन दोन राज्य आहेत मिळूनसुद्धा जिथे संयुक्त राज्य लोकसेवा आयोग स्थापन करण्यात आला त्यालाच आपण जे पी एस सी म्हणजे जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन असं आपण त्याला म्हणतो. म्हणून मी तुम्हाला सांगते की एकोणीसशे सहासष्टमध्ये जेव्हा पंजाबमधून हरियाणा वेगळा झाला होता तेव्हा काही काळ संयुक्त लोकसेवा आयोग अस्तित्वात होता. आणि हे काय करतात, जे पी एस सी आहे तर आपले वार्षिक अहवाल संबंधित ज्या ज्या राज्यामध्ये असतील त्या त्या राज्याच्या राज्याच्या राज्यपालांना सादर करतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या की काही गोष्टी ते सुटल्या आहेत त्यासुद्धा सांगते की भारत सरकारचा कायदा होता एकोणीसशे एकोणीसमध्ये तरतूद केल्याप्रमाणे एकोणावीसशे सव्वीसमध्ये ली कमिशनच्या शिफारस शिफारस शिफारशीनुसार केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली होती. तर हा प्रश्न विचारण्यात येतो खूप वेळा की एकोणीसशे सव्वीसमध्ये यू पी एस सीची स्थापना करण्यात आली म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली, कोणतं कमिशन होतं? ली कमिशन. आणि कोणता कायदा होता तो? एकोणावीसशे एकोणावीसचा कायदा होता. त्याचप्रमाणे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसमध्ये संघ राज्य लोकसेवा आयोग किंवा प्रांतिक लोकसेवा आयोग व संयुक्त लोकसेवा आयोग स्थापन करण्याच्या तरतुदी होत्या. कधी? भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसमध्ये. आता हे कधी झालं? जेव्हा आपला भारत स्वतंत्र झाला नव्हता त्या आधीच्या ह्या तरतुदी आहेत, म्हणजे तेव्हापासून आयोग अस्तित्वात आहे. अशा प्रकारे डिटेल आणि सखोल आपण प्रत्येक गोष्ट समजून घेतली. आर्टिकल लक्षात ठेवा, आर्टिकल अतिशय महत्त्वाचे आहे. कलम तीनशे पंधरा ते तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीसमध्ये, त्याच्यानंतर भाग कोणता आहे चौदा प्रकरण दोनमध्ये याबद्दल माहिती सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा लेक्चर कव्हर करणार आहोत. आजचं हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्स आजचं लेक्चर तुम्हाला कम कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.